नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. राज्यातील 94 लाख शेतकरी सध्या प्रतीक्षा करतायत त्या Namo Shetkari Mahasamman निधी योजनेच्या 2000 रुपयांच्या हप्त्याची. कारण शेतकऱ्यांना आशा आहे की सणावारांच्या काळात हे 2000 रुपये त्यांना मिळतील आणि काहीसा दिलासा मिळेल. कारण की मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीनं शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान झालेलं आहे. दुसरीकडे जर का आपण बघितलं तर शेतकऱ्यांच्या शेतमालाची अवस्था मागच्या 3 ते 4 वर्षांपासून फारच बिकट झालेली आहे. शेतमालाला हमीभावाच्या पेक्षाही कमी भाव मिळतोय. अशावेळी जी काही तुटपुंजी मदत 2000 रुपयांची आहे तीही शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी ठरत असल्याचं काही शेतकरी नक्कीच सांगतायत. परंतु मागच्या महिन्याभरापासून या Namo Shetkari Mahasamman निधी योजनेचा जो काही 7वा हप्ता आहे त्याची शेतकरी केवळ प्रतीक्षाच करतायत आणि याच प्रतीक्षेचा फायदा उचलत काही असे घटक आता सक्रिय झालेत जे वेगवेगळे दावे करून वेगवेगळ्या पद्धतीनं या शेतकऱ्यांकडून पैसा उकळतायत. आपण PM Kisan योजनेचा हप्त्याला ज्यावेळेस उशीर झाला 20व्या, त्यावेळेससुद्धा आपण हे बघितलेलं होतं की काही मेसेजेस हे शेतकऱ्यांना पाठवले जात होते. अमुक लिंकवरती क्लिक करा, याच्यामुळे तुमचा निधी येत नाही आहे, अशा प्रकारे सातत्यानं सांगितलं जात होतं आणि त्यातनंच सायबर गुन्हेसुद्धा घडून येत होते. आतासुद्धा Namo Shetkari Mahasamman निधी योजनेच्या 7व्या हप्त्याला उशीर होत असल्यामुळं अशा प्रकारचे काही प्रकार हे राज्यामध्ये घडू लागलेले आहेत आणि त्यामुळं सातत्यानं या प्रकारचे जे काही सरकारचे निर्णय असतात की सरकारी काम आणि 12 महिने थांब, याचीच अनुभूती शेतकऱ्यांना पुन्हा एकदा घ्यावी लागते या योजनेच्या अनुषंगानं सुद्धा. 7वा हप्ता नमोचा खरं तर शेतकऱ्यांना 10 ते 15 दिवसांपूर्वीच मिळायला हवा होता. त्याच्याबद्दलचं आपण अपडेटही घेतलं होतं की बैल पोळ्याच्या पार्श्वभूमीवरती ते पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होतील, परंतु तसं काही झालं नाही आणि त्यामुळं पुढचं एक अपडेट असं सुद्धा आलं की सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये सुद्धा या नमोच्या 7व्या हप्त्याचं वितरण हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती होऊ शकतं. खरं तर याबद्दलची अधिकृत घोषणा कुठेही झालेली नाही, परंतु ह्या सगळ्या शक्यता वर्तवल्या जात आहेत आणि त्यामुळं या शक्यतांचाच फायदा घेऊन, या विलंबाचा फायदा घेऊन अशा प्रकारे शेतकऱ्यांची लूटसुद्धा केली जाते. शेतकऱ्यांना त्यांच्या मोबाईलवरती मेसेज पाठवले जात आहेत आणि मग तुम्ही या लिंकला क्लिक केल्यानंतर तुमची eKYC पूर्ण होईल अशा प्रकारचे दावे केले जात आहेत आणि त्यातनं शेतकऱ्यांच्याच बँक खात्यातनं पैसे काढून घेतले जात आहेत. अशा प्रकारचा सुद्धा एक धोका शेतकऱ्यांना निर्माण झालेला आहे. खरं तर PM किसानचा जो काही हप्ता आहे 20वा, तो वितरित केल्यानंतर 5 ते 7 दिवसांनीच या नमोचा हप्तासुद्धा वितरित करणं गरजेचं होतं. कृषी विभागानं त्यावेळेस ज्यावेळेस माहिती घेतली होती Agrowonनं, त्यावेळेस कृषी विभागानं असंही सांगितलं होतं की आम्ही जी काही नमोच्या हप्त्याची वितरणाची जी काही प्रक्रिया असते त्यासाठीचा जो काही निधी उपलब्ध करून घेणं अर्थ विभागाकडून गरजेचं असतं, ती सगळी प्रोसेस पूर्ण केलेली आहे. त्या संदर्भातला प्रस्तावही अर्थ विभागाला, वित्त विभागाला पाठवलेला आहे आणि वित्त विभाग त्यावरती मंजुरी देऊन लवकरच त्याचा शासन निर्णय प्रसिद्ध करेल आणि त्यानंतर शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये या नमोच्या सातव्या हप्त्याचे पैसे हे जमा होतील. अशा प्रकारचं ते एक अपडेट होतं. परंतु मागच्या 15 दिवसापासून शेतकरी ही प्रतीक्षाच करतायत, परंतु अद्यापही शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये नमोचा हप्ता हा जमा झालेला नाही. दुसरीकडे यामुळेच एक अशी ही चर्चा जोर धरते की नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही फक्त निवडणुकींपुरतीच शेतकऱ्यांसाठी राबवण्यात आली होती. आता मात्र निवडणुकांचा सगळा माहोल हा पार पडलेला आहे. आता राज्य सरकारला त्याची गरज नाही. त्यामुळं इतर योजनांसारखंच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनासुद्धा राज्य सरकारकडून तिचा गाशा गुंडाळून ठेवण्यात आल्याचा दावाही अनेक शेतकरी करतायत आणि तशी शंका, तशी भीतीसुद्धा व्यक्त केली जाते. यामुळं या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेबद्दलच एकूणच संभ्रमाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आता यामध्ये राज्य सरकारनं काय करायला हवं, तर सरळ सरळ राज्य सरकारनं याबद्दलचं अधिकृत जे काही स्टेटमेंट असेल ते समोर येऊन द्यायला हवं आहे. कृषी विभाग याबद्दल फक्त अशीच माहिती देतोय की आम्ही याबद्दलची प्रक्रिया पूर्ण केलेली आहे आणि त्याची माहिती पुढे पाठवलेली आहे. अर्थ विभाग ज्यावेळेस निधीला मंजुरी देईल, निधी आमच्याकडे पाठवला जाईल मंजूर करून, त्यावेळेसच आम्ही हा निधी वाटू शकतो. अर्थात कृषी विभागाची ही गोष्ट लक्षात घेऊनही आपल्याला आता राज्य सरकार नेमकं याबद्दल काय करतंय, याबद्दल अर्थ विभागात नेमकी काय भानगड सुरू आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरंही शेतकऱ्यांना राज्य सरकारनं द्यायला हवेत. कारण एकीकडे 2000 रुपये शेतकऱ्यांना देऊन आम्ही मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना मदत करतो, त्यातनं आर्थिक सहाय्य शेतकऱ्यांना होतं, अशा प्रकारचा गाजावाजा हा राज्य सरकारच्या पातळीवरून कायम केला जातो. दुसरीकडे मात्र या योजनेचे जो काही हप्ते आहेत तेही शेतकऱ्यांना वेळेवरती वितरित केले जात नाहीत. खरं तर 6वा हप्ता हा मार्च महिन्यामध्ये वितरित करण्यात आलेला होता. आता त्यालाही 4 ते 5 महिन्यांचा कालावधी उलटून गेलेला आहे. खरं तर 4 महिन्याच्या कालावधीमध्ये या योजनेचा हप्ता हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणं अपेक्षित असतं, परंतु तसं काही होताना दिसत नाहीये आणि त्यामुळेच नमो शेतकरी योजनेचं घोडं नेमकं अडलंय कुठं, त्याचा 7वा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती का जमा केला जात नाही असा सवाल आता उपस्थित होऊ लागला आहे. या सगळ्यामध्ये आता एक अशी सुद्धा शक्यता वर्तवली जाते की सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा होऊ शकतात. अर्थात याबद्दलचं अधिकृत अपडेट आलेलं नाहीये. अनेक जणांनी हा प्रश्न विचारलेला होता, त्यामुळेच आपण या व्हिडिओतनं ही माहिती घेतोय की नेमकं काय झालेलं आहे, त्याच्याबद्दलची अधिकृत माहिती ही अद्यापही समोर आलेली नाही आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये एक संभ्रमसुद्धा निर्माण झालेला आहे. PM Kisan योजनेच्या 20व्या हप्त्यासाठी राज्यातील जवळपास 92 लाख शेतकरी हे पात्र झालेले होते. तर आता 7व्या हप्त्यासाठी राज्यातील जवळपास 94 ते 96 लाख शेतकरी हे पात्र आहेत, कारण की 4 लाख शेतकऱ्यांची संख्या ती आहे जी मागच्या हप्त्यांपासून वंचित राहिलेली आहेत. त्या शेतकऱ्यांना सुद्धा या योजनेच्या अंतर्गत लाभ हा देण्यात येणार आहे.
त्यामुळं एकूण जर का आपण बघितलं तर 92 लाख शेतकऱ्यांना नमोचा हा सातवा हप्ता पुढच्या काळात मिळू शकतो अशा प्रकारचा अंदाजही वर्तवला जातोय. परंतु ही सगळी जरतरची गोष्ट आहे, अजून त्याच्याबद्दल राज्य सरकार नेमकी भूमिका स्पष्ट करत नाहीये आणि त्यामुळे शेतकऱ्यांना सणासुदीच्या आधारावरती जो काही दिलासा मिळू शकत होता तोही राज्य सरकारनं काढून घेतलाय अशा प्रकारची भावनासुद्धा शेतकऱ्यांमधून व्यक्त केली जाते. आता राज्य सरकार नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती कधी जमा करेल याबद्दल तुम्हाला काय वाटतंय, तुमचं जे काही मत असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याचं काही अपडेट आलं तर ते आपण लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. मी इथेच थांबतोय. तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.